नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चण्याची उसळ बनवणार आहे, चण्याची भाजी ग्रेव्हीवाली जी असते ती. तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते, पटकन होईल अशी दाखवते. आपल्याकडे जास्त मसाले नसतील काय तर आपण पटापट कशी बनवू शकतो ते दाखवते. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो, कांदा. कांदा टोमॅटो आपल्याला फोडणीला लागेल. कोथिंबीर आपण भाजी तयार झाल्यानंतर भरून घालणार आहोत. हळद घेतलंय, मीठ आणि लाल तिखट घेतलंय. हे इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. ह्याच्यामध्येच मी ना थोडे गरम मसाले वाटण करतानाच ॲड करून घेते. हे ना तुम्ही वाटण कधी पण काय करायचं, फ्रीजमध्ये बनवून तयार करून ठेवून द्यायचं. मग तुम्हाला जेव्हा पण पटापट काही भाजी बनवायची असेल तर आपण यूज करू शकतो. इथे मी चणे आणि बटाटे घेतलेत, दोन छोटे बटाटे घेतलेत आणि चणे घेतले. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर मी इथे कुकरमध्ये करते. तर मी इथे कुकर गरम करत ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये मी आता तेल घालते. तर आता मी ह्याच्यात तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं गरम झालं आहे. तर मी आता कांदा टाकते फोडणीला. तर मी आता फोडणीला कांदा घालते. आता मी फोडणीला कांदा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडा लालसर आणि मऊ होईपर्यंत. मग आपण त्याच्यात टोमॅटो ॲड करूया. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि ना तो जरा शिजला, लालसर झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करू. तर आता कांदा आहे ना आपला व्यवस्थित फ्राय होतोय, तसंच परतून घेत राहायचा. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी ना आलं लसूण पेस्ट घालते आणि मग टोमॅटो आणि मसाले ॲड करते. आता आपला कांदा ना लालसर झालेला आहे, ह्याच्यामध्ये मी आता टोमॅटो ॲड करते. आता टोमॅटो घालून हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता टोमॅटो आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, तो मऊ झाला पाहिजे असा भाजून घ्यायचा व्यवस्थित त्याला. आता एकदा ना आपण परतून घेऊया टोमॅटो. टोमॅटोला आता जितकं पाणी सुटलंय ना तितकं ते आटून जाईल आता. आणि मग आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया आणि मसाले घालूया. आता बघा तेल सुटलं याला, त्यातलं पाणी जे आहे ना ते आटून गेलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक मिनिट फक्त आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची व्यवस्थित आपण. आता व्यवस्थित हे परतून घ्यायचंय. आणि आता यामध्ये आहे ना मी मसाला ॲड करते. तर मी याच्यात घालते लाल तिखट, मी तीन चमचे लाल तिखट घालते. मी याच्यात गरम मसाला नाही घालणार आहे, कारण की मी जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं ना त्याच्यात ऑलरेडी गरम मसाला आहे. मी ते वाटणच थोडा गरम मसाला भाजलेला, आपले जे खडे मसाले असतात ते, आणि त्याच्याबरोबर मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं. आणि मी इथे मालवणी मसाला ॲड करते, तर त्याच्यामध्ये पण गरम मसाल्याचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. हे मी विदाऊट आपला बाहेरचा गरम मसाला यूज न करता कसं बनवायचं हे दाखवते. तर आता ना हे व्यवस्थित फ्राय करून घेऊ. हे बघा मसाला किती छान झाला आहे रेडी. आता अजून हा एक मिनिट परतून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आपण वाटण ॲड करायचं. आता ह्याच्यामध्ये ना मी वाटण घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता हा वाटणं वगैरे घालून आपण आहे ना हा मसाला आता परत एक ते दोन मिनटं एक ते दोन मिनटं हा परतून घ्यायचा व्यवस्थित. आणि याच्यामध्ये मग आपण चणे वगैरे ॲड करूया. चणे आणि बटाटे घेतले ते मग आपण याच्यामध्ये घालून घेऊ. हे बघा आता कसं साईडून ना त्याला तेल सुटतंय, म्हणजे आपला मसाला भाजत आलेला आहे. आता आपला मसाला झालाय भाजून. ह्याच्यामध्ये मी आता बटाटा आणि चणे ॲड करते. आता मी ह्याच्यात बटाटा आणि चणे ॲड करून घेते. बटाटा आणि आपण चणे ह्याच्यात ॲड करून झालेले आहे. आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित आपलं ना मिक्स करून झालंय. आता ह्याच्यामध्ये मी ना थोडं पाणी घालते. तुम्हाला जसं ग्रेव्ही जर तुम्हाला याचा जो रस्सा आहे तो जसं जर पातळ हवा असेल तर तुम्ही जास्त ॲड करा, आणि जर घट्ट हवं असेल तर तुम्ही थोडं ॲड करू शकता, पण हे खाली लागणार नाही ह्याची काळजी घेऊन ॲड करा. फारच कमी घातलात तर कुकरमध्ये खाली ना चिटकू शकते भाजी. तर मी पाणी घातले, आता हे मिक्स करून घेते. मी अजून पाणी थोडं ॲड करते ह्याच्यात. आता ह्यामध्ये मी मीठ घालते. आपल्याला हवं तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं. तुम्ही पाणी अगदी अति घालू नका, प्रमाणातच घाला. आता मी याच्यामध्ये मीठ ॲड केले. आता हे मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावर मी झाकण लावते कुकरचं आणि एक ते दोन शिट्या, दोन तीन शिट्या तरी काढूनच घेऊ आपण, म्हणजे व्यवस्थित चणे शिजतील. दोन ते तीन शिट्या आपण करून घेऊयात आता ह्याच्या. मी आता याला झाकण लावते आणि ह्याच्या आता मी तीन ते चार शिट्या करून घेते. तुम्ही दोन तीन शिट्या केल्या तरी चालेल, ते चण्यावरती डिपेंड आहे की तुमचे चणे तुमचे चणे किती शिट्ट्यांमध्ये शिजतायत त्याच्यावर डिपेंड आहे, कुठल्या क्वालिटीचे चणे आहेत वगैरे. तर मी दोन ते तीन शिट्ट्या करून घेते याच्या. आणि आता शिट्ट्या झाल्या की मग आपण हे बघूयात.
तर आता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी ना कोथिंबीर घालते आणि आता भाजी आपली तयार आहे. तर यामध्ये मी आता कोथिंबीर घालते. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.